बाळे येथील आदिला नदी पात्र आणि सीमा परिसरात नियमबाह्य बांधकाम परवाने देणाऱ्या पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी बहुजन विकास आघाडीनं केली.
याबाबत निवेदनात म्हटलं आहे की धाराशिव जिल्ह्यातील धालोट या गावापासून उगम पावलेल्या आदिला नदीवर ब्रिटिशांनी हिप्परगा तलाव बांधला. त्याच हिप्परगा तलावातून चारशे क्युसेक पाण्याचा विसर्ग आदिला नदीमध्ये येतो आहे. आदिला नदीपात्रात नदीच्या सीमेवर अतिक्रमण झाल्यानं नदीपात्राचा संकोच होऊन नदीपात्र अरुंद होऊन पाण्याचा प्रवाह वाढल्यानं शहरातील रहिवासी नगरांमध्ये लोकांच्या घरांमध्ये उंबरठ्यापर्यंत पाणी शिरून मानवी जीविताला धोका निर्माण झाला आहे. आदिला नदीकाठावरील सार्वजनिक आणि पर्यावरणीय जागा, नैसर्गिक संसाधनांची जागा बेकायदेशीररित्या खाजगी उपयोगात आणली जात आहे. नदीचं प्रदूषण आणि मानवी हस्तक्षेपामुळं आदिला नदीच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळं आदिला नदीचं संवर्धन आणि पुनरुज्जीवन करणं आवश्यक आहे. आदिला नदीचं मूळ पात्र आणि तिच्या सीमा शोधून त्या निश्चित करण्यात याव्यात. आदिला नदीचा ऱ्हास आणि विलुप्त होण्यापासून बचाव करण्यात यावा. आदिला नदीचा नैसर्गिक प्रवाह मोकळा करणं अत्यावश्यक आहे. जल अधिनियम आणि महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण कायद्यान्वये नद्या आणि त्यांच्या पाणलोट क्षेत्रात बेकायदेशीर बांधकामं आणि अतिक्रमण करण्यास मनाई असताना आदिला नदीकाठावर बांधकाम परवाने आणि तत्सम परवानग्या देऊन कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. सोलापूर महापालिकेनं आदिला नदीपात्र आणि नदी सीमेवर अतिक्रमण करणारे, लँड प्लॉटिंग करणारे डेव्हलपर्स, बिल्डर्स यांना नदीपात्राच्या निश्चित सीमा न सोडता बांधकाम परवाने, लेआउट मंजुरी आणि तत्सम परवाने दिले आहेत. या प्रकरणी जबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करावी आणि त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत, असं या निवेदनात नमूद आहे.